हात पुंडलिकाने आणि पांडुरंगाने स्वतः धरला आणि भुयारामध्ये त्या ठिकाणी नेले. निवृत्तीनाथांनी प्रत्येक संतांच्या पायावर डोके ठेवून पांडुरंगाचे पाय धुवून तीर्थ घेतले. बघा निवृत्तीनाथांनी, जितका माणूस मोठा होतो ना तेवढा तो नम्र पाहिजे.
नम्र पाहिजे.
बघा मोठ्या माणसाला लक्षण तेच आहे. मोठा केव्हा होतो माणूस? जितका तो झुकतो ना तेवढा तो मोठा होतो. ज्या माणसाला झुकणं जमतं ना तो आयुष्यात कधीही कधीही मागे राहत नाही. झुकणं म्हणजे ऐकणं,
ऐकणं.
झुकणं म्हणजे काय?
ऐकणं.
ऐकणं. तुम्ही ऐकत राहा.
ऐकत राहा.
जो ऐकेल तो कधीही जीवनामध्ये, आणि जो बोलेल जास्त त्याचा प्रॉब्लेम येतो. म्हणून माणसाने जीवनामध्ये काय केलं पाहिजे? झुकलं पाहिजे आणि ऐकलं पाहिजे. बघा श्रोते कसे पाहिजे? ऐकणारे पाहिजे. तुम्ही ऐकणार तर तुम्हाला समजेल, तुम्ही नाही ऐकणार तर तुम्हाला कथा समजणार नाही, बरोबर की नाही? ऐकल्यानंतर समजेल ना. मग तुम्ही मी बोलेल, तुम्ही तिकडून बोल बोलसाल म्हणजे एखाद्या पेक्षा तुम्ही श्रेष्ठ होईल असं होईल मग ते त्या ठिकाणी. म्हणून त्या ठिकाणी जेवढे आतापर्यंत जेवढे साधू संत झाले त्यांनी आदर भाव निर्माण केला दुसऱ्यांविषयी. कोणी त्यांना किती छेडला असेल आपण पाहतो संतांविषयी, आता आपण तेच पाहतोय की त्यांना उलट उत्तर नाही द्यायला त्यांनी,
नाही.
कितीही काटे येऊ द्या, परंतु या ठिकाणी भगवंता कार्यामध्ये तुम्ही फक्त बोलू नका.